तसेच या ठिकाणी राजेंद्र कांबळे साहेब, आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष यांचा सन्मान अनिल ठोंबरे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. अनिल ठोंबरे. तसेच या ठिकाणी मधुकर आडावले साहेब, दलित पॅन्थरचे राज्य उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा सन्मान मोहन ठोंबरे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
या या या
तसेच जनशक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचा सन्मान धनंजय जाधव यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
ऐका ना सगळ्या.
तसेच प्रदीप पवार यांचा सन्मान बाळू यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
चला बाय, सत्कार बाय झाली, चला.
तसेच बाळा साहेबांचे चुलते जाधव साहेब यांचा सन्मान मोहन पाटील यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. यानंतर
सत्कारात नका वेळ घालवू.
राजेंद्र कांबळे साहेब पवार या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार, माझं नाव सागर पवार. मी वाई विधानसभा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा विधानसभा अध्यक्ष पदाचा राजीनामा पुरुषोत्तम जाधव साहेबांकडे दिलेला आहे. आमच्या वाईमध्ये बावधन असू दे, वाई असू दे, सर्व
या ठिकाणी आयोजित केली. या बैठकीसाठी उपस्थित असलेले सगळे माझे मित्रमंडळी आणि समोर बसलेले सगळे मतदार बंधू आणि भगिनी. वेळेचं बंधन असल्यामुळं पटापट नावं कोणाची घेत नाही मान्यवर. आपण खंडाळा तालुक्याच्या दृष्टीने ही निवडणूक फार महत्वाची आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये खंडाळा तालुक्याला स्वतःचा आमदार किंवा खासदार मिळालेला नाही आणि आता ती संधी तुमच्या समोर उभी आहे.
वीस तारखेला तुम्ही फक्त तुमचं बटन दाबायचे आणि ते बटन किटलीचं दाबलं, दहा नंबरचं बटन दाबलं तर तुमचा हक्काचा आमदार होणार आहे. आणि ज्या लोकांच्या मागे आम्ही धावलोय त्यांनी आपलं काय केलं? गेली पंचवीस वर्ष त्यांनी फक्त आपल्याला खेळवलं, बाप खासदार, मुलगा तीन टर्म आमदार, परंतु फक्त जनतेला लुबाडण्याचं काम या मंडळींनी केलं. सातारा आज सातारा जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की सगळी पदे यांच्या घरामध्ये, दुसरा कोणी कार्यकर्ता शिल्लकच राहिला नाही अशी परिस्थिती झाली आहे. सरपंच पद यांच्याच घरामध्ये, जिल्हा बँकेचं चेअरमन पद यांच्याच घरामध्ये, दोन साखर कारखाने त्यांचं चेअरमन पद यांच्याकडे, बाजार समितीचे पद यांच्याकडे, स्वतः आमदार. आता हे कमी होतं म्हणून त्यांना आता खासदारकी पद त्यांच्या भावाला दिली आणि आता त्यांना परत निवडून यायचं, मंत्री व्हायचंय. म्हणजे या जिल्ह्यामध्ये दुसरा कार्यकर्ता आहे की नाही, का हेच फक्त लायक उमेदवार आहेत, हेच सगळे सक्षम आहेत आणि म्हणून बाकी कोणाला संधी दिली जात नाही. आणि म्हणून ही घराणेशाही चालवणारी ही मंडळी आहे आणि यांना वरचे नेते यांनाच मदत करतात. कधीही त्यांना सर्वसामान्यांचं काय देणं घेणं नाहीये. मी पवार साहेबांना मी भेटून त्यांना विनंती केली होती की साहेब, मी वीस वर्ष संघर्ष करतोय, वीस वर्ष झालं मी दोन वेळा लोकसभा लढलो, दोन वेळा विधानसभा लढलो, परंतु आमच्या खंडाळा तालुक्याला साहेब आतापर्यंत कुठलं नेतृत्व मिळालेलं नाही. आमचा फक्त वापर होतोय. एक शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही संधी द्या, परंतु त्यांनी देखील मला संधी दिली नाही. काम न करणाऱ्या गेली दहा वर्ष जे जनतेच्या दरबारामध्ये काम करत नाही त्यांना मदन पिसाळांचा वारसा होता, त्यांच्या सुनबाईला इथं तिकीट देण्यात आलं. म्हणजे तुम्ही किती काम करा, किती प्रामाणिकपणे काम करा, परंतु तुमचा विचार होणार नाही. कारण का तर तुम्ही गरीब कुटुंबातले शेतकऱ्याच्या पोटचे मुलं आहे म्हणून तुमचा विचार होत नाही. तरी देखील मी संघर्ष करतोय. आज मी निर्णय घेतला, लोक मला म्हटले साहेब तुम्ही अपक्ष लढा. कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तिसरा पर्याय म्हणून तुम्ही अपक्ष लढा. आज मी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष लढतोय. अपक्ष लढणं तसं सोपं नाहीये, परंतु आज मी जे वाई विधानसभा मतदारसंघात फिरतोय, महाबळेश्वर तालुक्यात फिरलो, वाई तालुक्यात फिरलो, आता खंडाळ्यामध्ये आज सकाळपासून सुरुवात केली, परंतु मतदारांनी ठरवले आता बदल करायचा आणि बदल करायचा हे जे ठरवले त्यामुळे शंभर टक्के हे आमदार महाशय यावेळी पडणार आहे. आणि त्यांना आपल्याला प्रचंड बहुमताने पाडायचंय, कारण का तर बटनाचं तुम्हीच बटन दाबणार आहात. खंडाळा तालुक्यातील सर्व.
शेतकरी बंधू भगिनींनी ते बटन दाबायचं आणि किटलीला आपल्याला निवडून आणायचं. फक्त किती दिवस राहिले? पाच ते सहा दिवस राहिले समजा. आणि दहा नंबरचं बटन दाबायचं. मी इथं महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत. हे असं तुमचं वोटिंग मशीन असणार आहे. या मशीन मध्ये सगळे नावं वरती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा नंबरचं माझं नाव आहे. ते दहा नंबरचं माझं नाव पुरुषोत्तम बाजीराव जाधव, माझं फोटो आहे. आणि इथं किटलीचं चिन्ह आहे. तुम्हाला किटली माहिती आहे? चहाची किटली. आणि त्या चहाच्या किटली समोर हे निळं बटन तुम्हाला असं दाबायचं, तुम्हाला मत पडणार आणि हे मत कुणाला पडणार? तुम्हाला पडणार आणि तुमचा माणूस आमदार होणार. त्यामुळं त्यामुळे तुम्हाला विनंती करायला आलो, वेळ कमी आहे. मला सगळा काल आपला मतदारसंघ तिकडे चिपळूणपर्यंत पाडेगाव पासून सुरू झाला, तर हे सगळी गावं फिरता फिरता मला पण वेळ कमी आहे, तरी देखील मी फिरतोय. मी जनतेच्या दरबारात जातोय आणि सगळ्यांना अपील करतोय. मला मला काही कुठं सभा बिभा घेता येत नाही, पण मी गाव भेटी घेतोय, त्याच्यातून मी काम करतोय. आज खेडमध्ये आज आलो, आमचा सचिन मला म्हणला नाही साहेब तुम्ही इथं थोडंसं बोला लोकांशी, तर मी खेडवासियांना मी मनापासून विनंती करतो की आपले नेते लोक आहेत तिथं या तालुक्याचे, खूप लोक आहेत नेते, परंतु त्या नेत्यांना तुमच्या व्यथा दिसत नाही. तुमचं पाणी गेली पंचवीस वर्ष पळून नेले ते त्यांना दिसत नाही. कालच्या सभेमध्ये आमदार म्हणतायत मी पाण्याचा एक थेंब खाली जाऊ देणार नाही आणि पाण्याचा थेंब जाऊ देणार नाही. आणि मग पंचवीस वर्ष काय केलं सत्तेमध्ये असताना? मग आमचं पाणी कुणी पळवून नेलं? त्यांना जाब आपण विचारला पाहिजे आणि तो जाब विचारायचा आहे तो फक्त बटन दाबून त्यांना जाब विचारायचा आहे. आपल्याला बटन दहा नंबरचं दाबायचं आणि किटलीला निवडून आणायचं. मी बरेच प्रश्न आहेत, मी सगळ्यावरती आता बोलत नाही, परंतु तरुणांच्या हाताला रोजगार नाही. भूमिपुत्रांनी कमी पैशामध्ये इथं जमिनी दिल्या, ते जेव्हा आपल्याकडे भूमी संपादन होतं तेव्हा आमदार कुठे गेले होते? परवा धनगर समाजातलं आंदोलन झालं, आमचा गणेश केसकर उपोषणाला बसला होता आणि रस्ता रोको आंदोलन झालं, तर तिथं कुठलाही नेता नव्हता आणि त्या आंदोलनामध्ये फक्त पुरुषोत्तम जाधव होता आणि त्यांनी मुख्यमंत्र्याला फोन लावला आणि हे परिस्थिती आटोक्यात आली. म्हणजे कुठलाही प्रसंग असो, कुठलाही क्षण असो, पुरुषोत्तम जाधव तुमच्यासाठी रात्रंदिवस दिवस रात्रंदिवस तुमच्यासाठी कार्यरत राहील आणि तुमच्या समस्या सोडवत राहील. ही या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका कुठे जाणार आहे आता?
माघारी जाणार.
तिकडे नाही जाणार.
हा?
तिकडे.
नाही.